Rashtrawadi Congress पक्षाचे जे नेते प्रफुल्लभाई असतील, तटकरे असतील, मी त्याच्यामध्ये होतो, आपला मुंडे, धनंजय वगैरे. टेंटेटिव्हली असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन सीएलपीची सुनेत्राताईंचे जे आहे नाव आपण सीएलपी लीडर म्हणून फायनल करायचं आहे. तर ते अजून पत्र वगैरे काय त्यांनी काही निघालं नाहीये. कशासाठी थांबलेत? कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो, सुतक असतो, मग 3 दिवसानंतर ते बाहेर पडणार का 10 दिवसानंतर, सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि स्वतः तटकरे आणि प्रफुल्लभाई त्याच्यामध्ये लक्ष घालतायत काय, पण बाकी सर्वसाधारण आता बघू आता काय होतं, तास 2 तासामध्ये आपल्याला कळेल.
साऊथ न्यूज खाली. साहेब, सगळ्यात महत्वाचं,
आज
दोन राष्ट्रवादी विलिनीकरणाचं आहे, नेमकं खरं काय आहे? राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजितदादांनी शब्द दिला होता, एकत्रित करण्याची भाषा केली होती. खरं काय खरं आहे?
Ajit Pawar, अजित, तुमची काय इच्छा आहे, नेत्यांची काय इच्छा आहे?
नेत्यांची इच्छा मला नेत्याने काही सांगितलेली नाही, त्याच्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की सीएलपी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख, त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे.
नाही, तुमची भूमिका.
बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या नंतरच्या आहेत, आज ते फार आवश्यक आहे, ताबडतोब करायला पाहिजे.
राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीचे पण सुनेत्रा पवारच हवेत असं मत आहे का? मतप्रवाह आहे का?
मी तुम्हाला काय सांगितलं, आज सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे, कारण सरकारी पक्षात उपमुख्यमंत्री पदावर बसायचं आहे, लोक चालवायचं आहे, सरकार चालवायचं आहे, त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे, पक्ष जे आहेत पक्षाचा नेता म्हणून आपल्याला निवड, ते अगोदर सगळ्यात त्याला प्रायोरिटी देण्यात येत आहे.
साहेब, याच विषयासाठी तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भेट यासाठी घेतली होती आज.
मुख्यमंत्री तयार आहेत उद्या वेळ द्यायला, तयार आहेत, आता काय होतं.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.